ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुर्ला विधानसभेत ठाकरे गटात नाराजी वाढण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या आहेत आणि आगामी विधानसभेसाठी विधानसभा समन्वयक, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कुर्ला विधानसभेमध्ये विधानसभा प्रमुख पद निर्माण केल्यानं ठाकरे गटाचे पदाधिकारी आता नाराज होते. नियुक्त्या करताना नेते आम्हाला विश्वासात घेत नसल्याचा आरोप या पदाधिकाऱ्यांनी केला होता. त्यामुळे जवळपास 18 पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंकडे आपला राजीनामा पाठवला होता आणि यापैकी विभाग प्रमुख वगळून इतर नियुक्त्या आज ठाकरे गटाकडून जाहीर करण्यात आल्या. नाराज पदाधिकाऱ्यांना डावलण्यात आल्याचा आरोप पदाधिकाऱ्यांनी केलाय आणि या नवीन नियुक्त्यांवरून पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या बरोबर आहे, जाणून घेऊया आणखी तपशील. कृष्णात, ठाकरे गटामध्ये नाराजी नाट्य एक प्रकारचं दिसतंय. विधानसभा निवडणुका आता तोंडावर आहेत आणि त्यापूर्वी अशी नाराजी वाढणे हे निश्चितच धोकादायक आहे.
कुर्ला विधानसभा मतदारसंघामध्ये जे विभाग प्रमुख आहेत त्याचबरोबर काही पदाधिकारी आहेत त्यांचे पद काढून घेण्यात आलं होतं आणि त्यामुळे नाराजी पसरली आणि विश्वासात न घेता ही पदं दिल्या गेल्यामुळे विभाग प्रमुख यांनी देखील राजीनामा दिला होता आणि त्यानंतर आता विभाग प्रमुख पद सोडता इतर नियुक्त्या ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी शिंदे गटाचे मंगेश कोलाकर हे आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधात तिथून उमेदवार देण्याचं शिंदे ठाकरे गटाने ठरवलेलं आहे आणि त्यामुळे एक चांगला उमेदवार देण्यासाठी काही संघटनात्मक बदल केले गेले होते, त्यामुळे तिथं थोडीशी नाराजी आहे ती उघड होताना दिसते. ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारची नाराजी ही ठाकरे गटामध्ये उमटलेली दिसते.
ठीक, कृष्णात, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.